तर दिल्लीमध्ये mahadeo jankar यांच्याकडून राजमाता अहिल्यादेवींच्या जयंतीनिमित्त भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. या कार्यक्रमाला राहुल गांधी, शरद पवार, अखिलेश यादव उपस्थित राहणार आहेत. आणि जानकरांशी या सगळ्या संदर्भात संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे यांनी.
न्याय, समता, बंधुता आणि समाज सुधारकचे प्रेरक अशी ओळख असलेल्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जन्मशताब्दीचं हे त्रिशताब्दी वर्ष आहे. आज अहिल्याबाई होळकरांची जयंती आहे आणि राजधानी दिल्लीमध्ये राहुल गांधी, शरद पवार, mahadeo jankar यांच्यासह अखिलेश यादव या कार्यक्रमाला उपस्थित असणार आहे. आज तुम्ही या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे, राहुल गांधी येत आहेत, सर्व नेत्यांना आमंत्रित केलेलं आहे, काय सांगाल?
राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं राजमाता अहिल्यादेवी होळकरांची त्रिशताब्दी जयंती म्हणून आम्ही तालकटोरला डिक्लेअर केलेली आहे. राजमाता अहिल्याबाई होळकर ही समतावादी होत्या. जसं शाहू फुले आंबेडकरांचं, छत्रपती शिवाजीराजांचं काम, आदर्श काम पुढं नेण्याचं काम त्यांनी केलं. या देशावर त्यांनी 33 वर्ष राज्य केलं. समतामूलक व्यवस्था या देशात निर्माण व्हावी ही अहिल्याबाई. पण इतिहासकारांनी तिच्यावर अन्याय केला. ती नुसती धर्मरक्षक होती असं दाखवण्याचा प्रयत्न केला. हिंदूसाठी काम केलं, तदवच तिनं मुस्लिमसाठी, ख्रिश्चनसाठी, सर्व धर्मियासाठी काम केलं. एवढंच नाही तर त्या राज्यातली गुंडगिरी खतम व्हावी म्हणून स्वतःची मुलगी एका आदिवासी मुलाला देण्याचा प्रयत्न तिने केला. म्हणजे इंटरकास्ट मॅरेजची देखील सिस्टम तिने केली. त्यावेळेस मनुवादी व्यवस्था जास्त होती, पण त्यावेळेस स्वतः नवऱ्याच्या नवरा एक्सपायर झाल्यानंतर त्या चिठ्ठीत उडी टाकायची होती, तर स्वतः त्यांनी काही केलं नाही. म्हणजे ती सतीप्रथा चालीला बंद करण्याचं काम अहिल्यादेवीने केलं.
तुमची मुत्सद्दीगिरी पण पाहायला मिळते. तुम्ही राहुल गांधींना थेट पहिल्याच टप्प्यामध्ये भाजपमधून राम राम ठोकला आणि दुसऱ्या वेळेस जो कार्यक्रम घेता थेट राहुल गांधीला मंचावर आणतायत, म्हणजे ही मुत्सद्दीगिरी म्हणजे काय?
नाही, आता that is the political system आहे. आमची विधानसभेपासूनच NDAचं आमचं फरकच झालेलं आहे. त्यामुळं स्पेस शोधणं गरजेचं असतं आणि पॉलिटिक्समध्ये जिवंत राहायचं असेल तर कोण कोणाशी थोडंसं एकमेकाला ॲडजस्ट व्हावंच लागतं. त्या दृष्टीने आम्ही राहुलजींना विनंती केली, राहुलजींना होकार दिला, पवारसाहेबाला विनंती केली, होकार दिला, अखिलेशला दिला. मग त्यातून आता बघू कोण येते काय येते. पण आम्ही जयंती राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं अहिल्याबाईची दिल्लीला करत आहे.
देशावरती राज्य करायचं त्यासाठी तालकटोराला वेढा टाकण्याचा प्रयत्न आता राष्ट्रीय समाज पक्षाकडनं केला जातोय आणि पहिल्याच टप्प्यामध्ये त्यांनी राहुल गांधी यांना सोबत घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल कपूरसह शिवाजी काळे, pudhari news, दिल्ली.